नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावणे अकरा झाले सकाळचे. बाहेर तुफान पाऊस पडतोय, खेकडे पकडायला पण गेलो नाही आहे. बघू, काल जायचा प्लॅन होता पण काल खूपच पाऊस होता, त्याच्यामुळे कॅन्सल केला. आज बघू. तर आज आहे ना भन्नाट रेसिपी बनवायचा प्लॅन आहे घरी. आज घरच्या घरी बनणार आहे बकऱ्याचं मटण. तर आपल्याकडे ना मटण कोण खात नाही, आपण चिकनवाली मंडळी जास्त. तर कविता खाते आणि बाबा खातात, त्याच्यामुळे आपण मटण बनवत नाही. तर आज मटण बनवायचा प्लॅन आहे.
मामा नाही जात आहे.
हा बघा,
मामा नाही जात आहे.
हा बघा, हा बारको आहे. बारको हात दाखव तिकडे, हाय कर, तिकडे बघून तरी हाय कर.
का?
<laughs> हा बारको आहे, हा इकडे बाबू आहे, म्हणजे दक्ष आहे. ही मंडळी कोल्हापूरची आहे, मटण खाणारी मंडळी आहे. तर इकडे ताई आहे, ताई पण खाते ना. तर आमच्याकडे मटण खाणारी मंडळी वाढले, सो आम्ही मटण रेसिपी बनवणार. तर ताईचं काम चाललं इकडे, गरे चिरते ताई, तर तिकडे आई ना फ्राय करते, म्हणजे गरे तळते, ते दाखवतो तुम्हाला. चला तर काळो काय साधारण इकडे. तर आई ना चुलीवरती तळते गरे मस्तपैकी, गऱ्यांचे वेफर.
इकडं आई तळते.
हे बघा, तर ह्याच्या समोर ना सगळे स्नॅक्स वगैरे फेल आहेत. गरे खाऊन बघूया. चला उचला रे, कोणा कोणाला पाहिजे पटापट. भरपूर कवळ बारक्याने कवळले मरणाचे.
मला नको, मी आपण नाही खात. हा.
कुरकुरीत झाले का बघूया. चला हे बघा, आवाज येतो म्हणजे कुरकुरीत झालेत. थोडासा पाऊस थांबला आहे पण येतो मध्ये मध्ये मरणाचाच. तर खूप पाऊस पडला आहे. बारके गरे खातोय, बारके खाऊन बघ कुरकुरीत झाले काय, कसे झाले?
कुठलं झालं?
कुरकुरीत झाले आहेत. मग दात दुखत नाही तुझे कुरकुरीत खाऊन? हां. तर इकडे मटनची शेफ आहे आज कविता. कविता बनवते घरी तिच्या, कधी ना कधी. घरी खाऊन बघ. काले हात बिजी आहेत. ठीक आहे. चुलीवर असे गरे तळत असताना खायची मजाच वेगळी असते माहिती आहे. भजी तशी भजी बनवत असताना. तर हे इकडे मटण आहे आणि जास्त हड्डी वगैरे एकदमच नाही आहे, मस्तपैकी एकदम भारी आहे. आणि क्लीन केलं एकदम जबरदस्त, चरबी वगैरे सगळी काढून टाकली आहे. आपल्याला कसा एकदम फ्रेश लागता.
इकडे कसरतीचं काम चालू आहे. चार दिवस लाईट नसल्यामुळे,
चार चौथा दिवस आहे मित्रांनो, लाईटच नाही आपल्या इकडे.
त्याच्यामुळे no grinder.
No grinder, no mixer. तो तर आजचं वाटप पाट्यावरती होणार आहे मटणाचं.
हे आलं लसूण पेस्ट सध्या मी ह्याच्यावरतीच करते.
आलं लसूण पेस्ट बनवायचंच काम चालू आहे.
हा काय?
हे बघा, मी किचनमध्ये आलो ना की मामा काय करतो हे बघायला येतात लगेच, कसली रेसिपी बनवतोय. तर आलं लसूण पेस्ट बनवते कविता. मिरची पण टाकले, कोथिंबीर थोडीशी घेते. तर मसाला लावायचा का?
ए उठा बाजूला.
चिकनसारखा मसाला लावतात का ह्याला पण?
हो.
हां, तर मसाला वगैरे लावूया नंतर. तर चला मटनला मसाला लावूया. हे मीठ आहे,
मसाला, मटन मसाला. आ
हळद, मिरची पावडर, झणझणीत बनवा. हा गरम मसाला आहे, हा वेगळा घर घरचा गरम मसाला आहे हा, तो मार्केटमधला होता.
घरचा घरचा
हे मटन मसाला आहे. हम्म.
ते पाय देऊन
बस, वेलची वगैरे सगळं आहे त्याच्यात. आज जर मी मटण खाल्लं ना तर मग आपण कधी ना कधी मटण बनवू शकतो.
आपल्याकडे आलं लसूण पेस्ट नाही आहे, सो आपण असं वालं बनवूया.
हम्म. आलं लसूण पेस्ट ही बघा अशी क्रश करून टाकली. आलं आणि
कोथिंबीर पण.
लसूण नवीन
कोथिंबीर, लसूण, मिरची एक एकदम असं किसून टाकले, because light नाही आहे आपल्याकडे चार दिवस.
चार दिवस लाईटच कुठे असते?
चला मिक्स करूया, मिक्स करून घेऊया.
अरे बारक्या हात खेचून तो
एकदम असा सुगंध आला मस्तपैकी मसाल्यांचा. मध्ये मध्ये ना लाईटचा वापर कमी करतोय because आमच्याकडे लाईट नाही आहे चार दिवस, त्याच्यामुळे ना चार्जिंग ठेवूच्या मोबाईलमध्ये. एकच नंबर मसाला लागला आहे बघा, खतरनाक.
मामा बारकू ना मम्मी ते हे करते ना, हा ते बारकू असं सुक खात आहे.
बोल ना. हां हां कच्चे घरी खातो ना, दांडका देतो थांब त्याला आल्यावर. ओके झालं. तर इकडे मसाला लावून मटण रेडी झालं आहे एक जबरदस्त. वाटपाची तयारी चालू आहे. इकडे खोबरं घेतलं आहे सुकं, हे बघा सुकं खोबरं भाजायचं आहे, तर ते भाजून घेऊया थोडंसं. हे बघा खोबरं भाजून घेतलं आहे सुकंवालं. कांदे कापूया, तीन कांदे आहेत, तर थोडीशी मदत करतो कांदे कापायला. झपाझप. ही आमची बेला. <laughs> सोड सोड सोड,
नको लागली.
ती बघतोय मटण केव्हा शिजतंय ते.
आता बघा ह्याच्यावर पाय ठेवून बघेल इकडे. हो कसा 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 कसा
बारीक बी पातळ पाहिजे काय? बारीक पाहिजे ना, वाटपायला पाहिजे होता ना, मग बारीक कशाला पाहिजे?
पटकन वाटलं असतं ना ते पाट्यावरती.
हम्म बारीक कापतो नंतर. पाट्यावरती वाटायचं आहे, सो बारीकच कापूया कांदा, म्हणजे लगेच वाटेल.
तर कांदा भाजून घेऊया.
फोडणीला राहू दे का एवढा?
तेलामध्ये भाजायचं आहे ना.
हम्म.
तेल तेल तेल. इकडे बघ, माणसाच्या आयुष्यात लाईटीचं महत्व किती आहे आता सध्या, किती?
हम्म. सध्या तर खूप आहे या चार दिवसात.
<laughs> लाईट शिवाय लाईट शिवाय माणूसच चालू शकत नाही असा विषय झालाय आता.
मिक्सरवरून पाट्यावरती.
हा,
काल वाजापूरवरून चार्जिंग करून आणले तुम्ही.
माझे सगळे डिव्हाइस डिस्चार्ज होते, टॉर्च वगैरे सगळ्या. तर काल कविताकडे गेलो मी खास सगळं घेऊन चार्जिंग करायला, आणि सगळं चार्जिंग करून घेऊन आलो. मोबाईल, एलईडी पॅनल, दोन टॉर्च, सगळं. तर कांदा इकडे भाजलाय थोडासा, तर आता टोमॅटो टाकूया.
आलं लसूण पेस्ट टाकते.
आलं लसूण कोथिंबीर आहे.
कोथिंबीर पण टाक.
ओके, मटण आहे, मसाला लावलेला, कांदा आहे, खडा मसाला आहे, हे वाटप आहे. चला कुकरमध्ये बनवायचं आहे.
हम्म.
कुकरमध्ये बनाएगा अभी मटन. तेल टाकलंय, हा खडा मसाला, कांदा, तर मसाले टाकूया. हळद आहे, मिरची पावडर, गरम मसाला, गरम मसाला, थोडासा चिकन मसाला. तर आत्ता टाकायचं मटण, बोकडाचं मटण.
तर हे वाटण थोडंसं टाकलंय, जास्त नाही टाकायचं आहे. कसं बनवायचं आहे, सुकं की रशावालं?
सुक.
सुकं बनवायचं आहे, थोडंसं सुकं ना, म्हणजे भाकरीसोबत खायला होईल ना असं बनव.
हम्म.
पण कन्फर्म नाही, तुला तर माहिती आहे. तर मित्रांनो ना हे बघा, आई आणि मी मटण न खाणारी मंडळी आहोत. सो कोळंबी आणली बघा, साफ केली आहे. तर आता कोळंबी, तर कविताची रेसिपी झाली की कोळंबी बनवणार मी मस्तपैकी. हे पाणी टाकलंय शिजायला. मटण मटण शिजायला वेळ लागतो ना,
पाच सहा शिट्ट्या तरी पाहिजे.
पाच ते सहा शिट्ट्या व्हायला पाहिजे तेव्हा मटण शिजणार. चिकन लगेचच शिजतं. बघूया.
पाणी सुटतं ना त्याला नंतर.
तर कुकरला झाकण लावलंय. आता पाच पाच शिट्ट्या ना, पाच शिट्ट्या.
हम्म, पाच सहा शिट्ट्या.
तर चला आता मी लगेच मस्तपैकी कोळंबी बनवतो माझ्या पद्धतीने. ती रेसिपी काही तुम्हाला दाखवत नाही, डायरेक्ट नंतर मटणच दाखवतो. तर इकडे बघताय मटण झालंय रेडी मस्तपैकी. हे बघा खतरनाक. ही इकडे कोळंबी आहे मी बनवलेली. आणि काय भाकरी आहे तांदळाची, चपाती पण आहे तांदळाची भाकरी. मटण खाऊन बघूया आपण.
हे मटण हा.
ना हे बघ कोळंबी आहे आपली, ही आपली रेसिपी आहे आईची आणि माझी कोळंबी.
हा हा दे दे.
बाकी सगळी मटण खाणारी मंडळी आहे.
तुम्ही पण घ्यावा तशी कोणा भाई.
हे दो हे दोघं जेवून झाले. हे मटण कसं झालंय?
मस्त.
मस्त. बारक्या बारक्या मटण कसं झालेलं?
मस्त.
मस्त. <laughs> मित्रांनो जास्त नको घेऊया, थोडंसंच खाऊन बघूया आधी, एकदमच चांगला वाटायचा नाही तर.
भाकरी.
मटण खाणार आज. हे इकडे बेला पण आले, हे बघा बेला आले मटण खायला बेला. तर तिला कॅटफूडच घालतो, पण थोडं थोडं शिजलेलं चिकन असेल किंवा मच्छी असेल ना तर खाते ती. तर जेवताना येते मग थोडं थोडंसं खाते. ताईने इकडे सुरुवात केली आहे.
मी दे पकडू काय?
ताई बरोबर आहे? शेप आमचा नवीन होता ना, नवीन म्हणजे जुनाच आहे.
पूर्वी पण चांगलं आहे.
कोलंबी मी बनवली आणि माझी रेसिपी फुकट जाता कधी मग.
नाही म्हणून बोललो ना.
तर अशा रीतीने मटण खाऊन बघूया. एकदा मटण खाल्लेलं हे दुसऱ्यांदा खातोय. आपण ना देवगडला गेलेलो ना, आपला सागर आहे ना, सागरच्या घरी खाल्लेलं चुकून, पण छान लागलेलं. हे खाऊन बघूया. आणि एकदम मस्त आहे, जबरदस्त आहे, टेस्ट भारी आहे. बनवलं कोणी.
बेला आली मामा.
हम्म एकच नंबर शिजलंय पण मस्त एकदम. हे बघा जवळ कविता इथे, हे बघा शिजलंय एकदम प्रॉपर शिजलंय मस्तपैकी. बघा एकदम सहज तुटतंय एवढं शिजलंय मस्तपैकी. म्हणजे चिकनपेक्षा भारी लागतोय. आपण जास्त करत नाही, म्हणजे जास्त म्हणजे नाहीच, तर आपण काय मटण वगैरे खात नाही, पण टेस्ट भारी आहे, चिकनपेक्षा भारी आहे. फक्त खायला कसं माहिती आहे थोडंसं विचित्र वाटतं, कारण आपण खात नाही ना कधी, त्याच्यामुळे, पण टेस्ट भन्नाट आहे. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. तर आता थोडासा फेरफटका मारून येऊया. ॲक्च्युली ना पाऊस चालू झाल्यापासून व्हाळातच गेलो नाही, कोरडा व्हाळ ना पाण्याने भरला असेल ते बघितलंच नाही,
बघितलं नाही कधीच नाही.
तर बघून येऊया व्हाळातून पाणी किती वाढलं ते. जाता जाता ना इथे आंब्याखाली जाऊया आधी, रायवळ दोन आंबे भेटतात का बघूया त्या दिवशीच्या आंब्याखाली खायला. ही मंडळी पण आले.
दगडांवरनं जातो जागा. आता सँडल कुठं नाही सरकणार.
फळमाशी बसली म्हणजे पिक्का असणार आहे. हा एकच नंबर. हा बघ, पडलेले आंबे एकदम मस्त पिकलेले असतात, चांगले, जबरदस्तीने पाडलेले नाही, तर भारी आहे खूपच. इसको चावता हो बी मैं.
पडलेले आंबे, पडले आंबे पडले.
तीन भेटले तुला. फुटला तो, चालेल.
घेऊ की नको?
चार आंबे भेटले मस्तपैकी. आणि आता आंबे संपले, आता रायवळच खाऊन टाक चावून.
हा, काय करू?
सगळेच आंबे सेम कलर, पिकलेला आंबा ना ओळखू नाही शकत ह्या झाडाचा,
सगळे तसेच आहेत,
सगळे सेम आहेत.
पडलेच कुठे.
हे बघा जवळजवळ दहा एक आंबे काढलेत मस्तपैकी पिक्के. हा बघा.
आता पडेल बघ अर्ध.
सगळं खाऊन टाकते, साल का काढून टाकते मग साल कुठे?
हम्म
ठीक आहे त्याला.
हा
ते साल वेगळी असतात, साल नाही खायची, आतमधलं खायचं. मग
चालेल.
आपण तर पुरा वाय
हो, पूर्ण पाणीच पाणी आटलेला व्हाळ बघा. फक्त पालापाचोळा ना खूप असतो. आता अजून वाहून नाही गेला, एकदम मोठा पूर्ण आलाय, त्याच्यामुळे पालापाचोळा तसाच आहे, पण तडाम एकदम पाणी झालंय बघा मस्तपैकी,
आपण भीज जाईल खडी करणार पडेल.
एकच नंबर. तर पाऊस पण बराच वेळ थांबलाय, पडला नाही. आज कमी आहे थोडासा, पण पडतोय थोड्या थोड्या वेळाने बारीक बारीक, पण बराच वेळ थांबलाय. व्हाळाला पण पाणी क्लिअर आहे. काल गढूळ होतं, त्याच्यामुळे काल खेकडे पण पकडायला गेलो नव्हतो, पण आज रात्री खेकडे पकडायचा प्लॅन आहे. पाऊस पडू नको, आणि पाऊस पडलो ना तरी पण वरती जाऊयाच कुठेतरी. तर चला कल्टी मारूया. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.